नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण या पार्टीवेअर ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. इथे चाळीस साईजचा ब्लाऊज आहे. उंची याची पूर्ण साडे चौदा आहे, एक इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे, साडे पंधरा इंच. मुंड्याच्या आकारासाठी साडेसहा इंच घेणार आहे. पार्टीवेअर ब्लाऊज आहे. इकडेही मी साडेपंधरा आणि साडेसहा लाईन ओढून घेते. आता शोल्डर मी साडेसहा इंचच टाकणार आहे. इकडेही साडेसहा इंच लाईन मारून घेते. आता सगळ्यात आधी आपला गळा, गळ्याची रुंदी मी पावणे तीन इंच टाकणार आहे. त्याच्यानंतर इकडे मुंडा, मागचा मुंडा मी दीड इंचावर टाकते, पुढचा मुंडा एक इंचावर. आता ह्याचा मध्य करायचा, साडेसहाचा मध्य सव्वा तीन इंच. इकडे छातीचा चौथा भाग दहा इंच प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे, म्हणजे साडेदहा इंच. मी बारा इंच पूर्ण, म्हणजे हे मी कारण इकडे बंद गळा थोडासा येणार आहे, ओपनच करणार आहोत, पण व्ही नेक आहे त्याच्यामुळे इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. पूर्ण घडी मी बारा इंचाची टाकलेली आहे. आता जो हा पॉईंट आलेला आहे साडेदहा इंचावर, छातीचा चौथा भाग, हा हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट, हे आपण आकार देऊन घेऊया. हा इथे जॉईन करायचा आहे. हा मुंड्याचा आकार झाला आपल्या. आता इथे आपण इकडे वरती बारा इंच घेतलेला आहे, तर खाली साडे अकरा इंच, चौतीस इंच कंबर आहे, त्याच्यासाठी मी साडे अकरा इंचाची घडी घेतलेली आहे खाली. हे आपलं दीड इंच मार्जिन. हे अगदी परफेक्ट कटिंग होते. आता इथे आपण पावणे तीन इंचावर मार्किंग केलेलं आहे. अगोदर हा चौकोन तयार करून घ्यायचा. आता हे आपली मागची कटिंग तुम्ही याच्यावर गळा जेवढा डीप असेल तेवढा, आता हा व्ही नेक आहे त्याच्यामुळं तुम्हाला जेवढा डीप करायचा आहे तेवढा करू शकता. इथे मी पावणे तीन इंच घेतलेला आहे, कारण आपला व्ही नेक इकडे कमी असतो, ब्रॉड नसतो, त्याच्यामुळे मी इथे गळा रुंदी जास्त घेतलेली आहे. एरवी कटिंगमध्ये आपली गळा रुंदी कमी असते.
ही शोल्डर पण इकडे जास्त आलेली आहे, साडेतीन इंच आहे, कारण व्ही नेक आहे त्याच्यामुळे इथे जी शोल्डर राहते ती आपली तीन इंच राहते किंवा अडीच इंच, पावणे तीन इंच, तुम्हाला जेवढी असेल तेवढी इथे तुम्ही नंतर कट करू शकता. पण तीन इंच शोल्डर रेडी राहते व्ही नेकमध्ये. कमी हवे असेल तर अडीच इंच पण तुम्ही ठेवू शकता, पण गळा रुंदी ह्याच्यापेक्षा जास्त ठेवली तर गळे आपले असे इथून उचलले जातात, त्याच्यामुळे व्ही नेकसाठी गळा रुंदी तीन इंच. खाली जर जास्त उंची नसेल गळ्याची तर तीन इंच ठेवायचा, दहा इंचाच्या पेक्षा जास्त जर उंची असेल तर पावणे तीन इंच ठेवायचा. आणि अगदीच इथे फक्त पट्टी असते एक ते दोन इंचाची, तेवढा जर गळा असेल तर तुम्ही अडीच इंच ठेवू शकता. पण आता हा गळा इकडे मला मागच्या गळ्यासाठी साडेतीन इंच रेडी पाहिजे म्हणून मी चार इंच ठेवणार आहे इथे, ते तुम्हाला नंतर दाखवेन. आता आपण हा मागचा भाग रेडी झालेला आहे, पुढच्या भागाची कटिंग दाखवते मी तुम्हाला. आता पुढचा गळा आपला आठ आहे, कारण व्ही नेक आहे त्याच्यामुळं हा डीप नेक असला तरी चालतो. हा व्ही नेक आहे त्याच्यामुळे आठ इंच आपण गळ्याची डीपनेस ठेवतोय. आता इकडे मी अर्धा इंच सरळ लाईन ओढून घेणार आहे इथून. हे पहा, हे आपलं हुक पट्टी आय पट्टीमध्ये जातं. आता हे क्रॉसमध्ये आपण जॉईन करून घ्यायचं आहे. आता हा जो गळा आहे तो आपला थोडासा असा ब्रॉड करायचा आहे आणि हा इथे मिळवायचा आहे. हा इथे पण एवढाच ठेवायचा आहे, एक इंच, इथे एक इंच सरळ खाली, आणि हा मधला जो भाग आहे तो थोडासा असा आतमध्ये घ्यायचा आहे, जेणेकरून आपला गळा हा व्यवस्थित बसला जाईल, एकदम चिकटला जाणार नाही. त्याच्यासाठी ही स्टेप ब करायची आहे. अगदी पाव ते अर्धा इंच तुम्ही आतमध्ये घेतलं तरी चालेल. आता इथे मी पाव इंचच घेतलेला आहे, कारण इथे आपण अर्धा इंच इकडे घेतलेला आहे. आय आणि हुकसाठी हे जातं आणि मग हा आकार व्यवस्थित येतो. आता आपल्याला प्रिन्सेस कट करायचा आहे. टक्स पॉईंट काढून घेऊया अगोदर. साडेदहा इंच टक्स पॉईंटचा आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा मी अकरा इंच घेते. टक्स पॉईंट तुम्ही अंगावर पण घेऊ शकता किंवा ब्लाऊजवर पण घेऊ शकता, जेवढा असेल तेवढा. पण चाळीससाठी अकरा, साडेदहा, अकराच असतो मोस्टली. आता इथे टक्सची रुंदी आपण चार इंच घेणार आहोत. छातीचा दहावा भाग चार इंच इथं, इकडे मी चार इंचच घेणार आहे.
वरतून खाली इथे सहा इंच. आता हा आपला मागचा मुंडा आहे, आपण पुढच्या ह्याची कटिंग करतो, त्याच्यामुळे इथे हा अर्धा इंचाचा आकार देऊन घ्यायचा आणि ह्याच्यावर आपण सहा इंचावर मार्किंग करायचं आणि हे पॉईंट जॉईन करून घ्यायचे. हा असा जॉईन करून घ्यायचा प्रिन्सेसचा आकार. टक्स मारायचा आहे आपल्याला, त्याच्यासाठी अडीच इंच इकडे वरती एक इंच सरळ घ्यायचं आणि हा आकार इथे जॉईन करून घ्यायचा. हा भाग आपला कट होणार आहे मधला. आता इकडे आपल्याला अडीच इंच वाढवायचा आहे, हे साडेसात इंच येणार. इकडे खाली आपण कापडवर वाढवणार आहोत. इथला पॉईंट आहे तो अर्धा इंच खाली करायचा, इथला पॉईंट अर्धा इंच खाली करायचा. हे पहा, आता मी हे लिहून घेतलेलं आहे सगळं. छाती घडी आपण साडेदहा इंच, मार्जिन दीड इंच, म्हणजे पूर्ण घडी आपण बारा इंचाची घेतलेली आहे. इथे पण लिहिते मी. इकडे आपण गळा रुंदी व्ही नेक आहे म्हणून पावणे तीन इंच टाकलेले आहे. इथे टू पॉईंट सेवन इंच. पूर्ण आपली शोल्डर साडेसहा इंच आहे. मुंडा पण साडेसहा इंच घेतलेला आहे. गळ्याची खोली आठ इंच आहे पुढच्या गळ्याची. इथे मी अर्धा इंच देऊन असा थोडासा आकार दिलेला आहे, पाव इंच आतमध्ये घेऊन. इकडे मी टक्सची रुंदी इथपासून इथपर्यंत चार इंच घेतलेले आहे. छातीचा दहावा भाग वरपासून खाली साडेदहा इंच हा टक्स पॉईंट काढून इथून असा सहा इंच किंवा ह्याचा मध्य काढला तरी चालतो. आणि हे एक इंच मुंड्याचा आकार दिलेला आहे, इथपासून इकडे एक इंच, मागच्या मुंड्यासाठी दीड इंच. हे जे अंतर आहे ते अर्धा इंचाचं आहे. हा मागचा भाग आहे तो आपण नंतर कट करणार आहोत. अगोदर तुम्ही कट करू शकता किंवा नंतरही कट करू शकता. आता मी हे प्रिन्सेसचा आकार देण्यासाठी याच्यावर तुम्हाला दाखवलं. आणि कपड्यावर कट करताना आपण इथे खाली अर्धा इंच आणि मग इथे क्रॉसमध्ये इकडे जॉईन करायचं आणि इकडेही क्रॉसमध्ये जॉईन करायचं आणि इकडे आपल्याला वाढवायचं आहे दोन ते अडीच इंच. तुम्हाला जेवढी मार्जिन म्हणजे शिलाई जितक्या हव्या असतात तेवढं इथे वाढवायचं आहे आपल्याला, कारण आपण टक्स इथे अडीच इंचाचा कट केलेला आहे. बाकी मागच्या साईडला काहीच वाढवायची गरज नसते. आपण प्रिन्सेस कट किंवा सगळ्या साईजचे मी कपड्यावरही कटिंग करून दाखवलेले आहेत, चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता.
आता मी हे कटिंग करून ब्लाऊज कटिंग करून घेते. शिलाईचा व्हिडिओ हवा असेल तर नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.